ओम नमः शिवाय. मित्रांनो, श्री शिवाय नमस्तुभ्यम. शंकरजी म्हणतात, कोणत्या लोकांसोबत जगात सर्वात जास्त विश्वासघात होतो? आज मित्रांनो, आपण अशी कहाणी ऐकणार आहोत जी फक्त ऐकल्यानेच सुखसमृद्धीची प्राप्ती होते. कहाणी लक्षपूर्वक ऐका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. खूप दिवसापूर्वीची गोष्ट आहे. एका डोंगर शिखरावर एक गरीब जोडपे राहत होते. तिथेच ते शेती करून काही पालेभाज्या उगवून त्या विकून आपला उदरनिर्वाह चालवत होते. ते दाम्पत्य अतिशय मेहनती होते. आता हळूहळू ते उतारवयाकडे चालले होते. त्यांचं शरीर थकायला लागले होते. त्यांच्या शरीरातील ताकद आता कमी व्हायला लागली होती. त्यांना मूलबाळ नव्हते. त्यांची इच्छा होती त्यांना एक मूल व्हावे. एके दिवशी ते बोलत बसले होते, आपल्याला एक मुलगा असता तर किती छान झाले असते. आपल्या म्हातारपणात त्याने आपल्याला सांभाळले असते, आपली शेती त्याने सांभाळली असती. यावर त्यांनी विचार केला आणि म्हातारपणी ती स्त्री गर्भवती झाली. नऊ महिन्यानंतर तिने एका मुलाला जन्म दिला, पण तो मुलगा माणसासारखा दिसत नव्हता. शेतकरी ते बघून चिंतित झाला आणि म्हणाला, हा तर एक विचित्र बेडूक दिसत आहे. त्याचे डोळे लाल आणि चमकदार आहेत. याला आपण घरात नाही ठेवू शकत. त्यावर त्याची पत्नी म्हणाली, परमेश्वराने आपल्यासोबत खेळ केला आहे. हा जरी बेडूक असला तरी ती आपली संतान आहे. आपल्याला ह्याला फेकायचा काहीच अधिकार नाही. तो बेडूक म्हणाला, मला फेकू नका. मी माणसाच्या पोटी जन्म घेतला आहे आणि मला माणसासारखेच राहायला हवे. जेव्हा मी मोठा होईल तेव्हा मी अगदी तुमच्यासारखाच दिसेल. शेतकरी चकित होऊन आपल्या पत्नीला म्हणाला, हा तर आपल्यासारखा बोलतो. याने जे सांगितले ते आपल्यासाठी चांगले आहे. देवाने आपल्याला असा मुलगा दिला, कदाचित हा दिव्य बालक असावा. अशा प्रकारे ते पती पत्नी बेडूकरूपी मुलाला आपल्यासोबत ठेवतात. असे दिवस जात होते असेच दिवस जात होते. बघता बघता तीन वर्ष लोटली. त्या बेडकाने बघितले आपले आईवडील किती मेहनत करत आहेत. एके दिवशी त्याने आपल्या म्हाताऱ्या आईला सांगितले, आई, मला एक भाकर बनवून दे. त्याला तीन सुंदर मुली आहेत आणि त्या जमीनदाराला मी सांगेन की त्याच्या एका मुलीचे माझ्याशी लग्न लावून द्यावे. मी त्याच्या अशा मुलीशी लग्न करेन जी सर्वात जास्त दयाळू असेल आणि तुला सर्वात जास्त कामात मदत करेल. आई म्हणाली, बाळा, अशा विनोदी गोष्टी करू नको. ती म्हणाली, तुला काय वाटते की तुझ्यासारख्या छोट्या आणि जनावरासारख्या दिसणाऱ्याला कोणी पसंत करेल?
तुझ्यासारख्याला तर कोणीही पायाखाली चिरडून टाकेल. बेडूक म्हणाला, आई तू भाकरी तर बनव, तू बघून घे, मी तुझ्यासाठी एक सून नक्की आणेल. शेवटी तिने होकार दिला आणि म्हणाली, ठीक आहे, तुला भाकरी बनवून देते, पण एक गोष्ट लक्षात ठेव, त्या महालातील एखादी नोकराणी तुला भूतप्रेत समजून तुझ्यावर राख टाकणार नाही, याकडे लक्ष दे. तो म्हणाला, आई तू चिंता करू नको, त्यांच्यात एवढी हिंमत नाही. दुसऱ्या दिवशी तिने भाकरी बनवून एका पिशवीत ठेवली. बेडकाने पिशवी खांद्यावर टाकली आणि उड्या मारत जमीनदाराच्या महालाकडे निघाला. महालाच्या दाराजवळ जाऊन त्याने दार ठोकले. जमीनदाराने दाराचा आवाज ऐकला आणि आपल्या नोकराला बघण्यास पाठवले. नोकर चकित होऊन परत आला आणि म्हणाला, मोठ्या आश्चर्याची गोष्ट आहे, दारावर एक बेडूक उभा आहे आणि तुम्हाला आवाज देत आहे. जमीनदाराचा मुनीम म्हणाला, मालक, हा नक्की कुणीतरी भूतप्रेत असावा, यावर राख टाकायला सांगा. ते जमीनदारने तसे करण्यास नकार दिला. तो म्हणाला, नाही नाही, थांबा, हे भूतप्रेत आहे असे आपण कशावरून सांगू शकतो? होऊ शकते की तो जलदेवांकडून एखादा संदेश घेऊन आला असेल. ज्या प्रकारे देवांचा आपण सत्कार करतो तसाच त्याचाही सत्कार करा. आधी त्याच्यावर दूध शिंपडा, नंतर मी स्वतः बघेन की ते कोण आहेत आणि माझ्या राज्यात कशासाठी आले आहेत. नोकरांनी तसेच केले. देवतांप्रमाणे त्यांचे स्वागत केले. त्यानंतर जमीनदार स्वतः दाराजवळ आले आणि म्हणाले, हे बेडूक देवता, तुम्ही जलदेवतांच्या महालातून आला आहात का? आम्ही तुमची काय सेवा करू शकतो? मी जलदेवतांच्या महालातून नाही आलो, बेडकाने उत्तर दिले. मी माझ्या इच्छेने इथे आलो आहे. तुमच्या सर्व मुली विवाहयोग्य आहेत. मला त्यांच्यातील एकीसोबत लग्न करायचे आहे. मला तुमचा जावई व्हायचे आहे. कृपा करून कृपा करून त्यातील एका मुलीचा हात माझ्या हातात द्या. असे ऐकून जमीनदार आणि त्याचे सर्व नोकर घाबरले. जमीनदार म्हणाला, तू चांगला दिसत नाही, तुला कोण पसंत करेल? बेडूक म्हणाला, तुम्ही असे बोलू नका, एकदा बघा तर खरं. जमीनदार परत म्हणाला, मला माझ्या मुलीचे लग्न तुझ्याशी लावून देण्याची काहीच इच्छा नाही. बेडूक म्हणाला, ठीक आहे, जर तू माझे म्हणणे नाही ऐकणार तर मी हसायला सुरुवात करेल. जमीनदार अतिशय संतप्त झाला आणि म्हणाला, तुला हसायचे आहे तर बाहेर जा, मौज कर आणि खूप हस. पण बेडकाने लगेच हसायला सुरुवात केली.
त्याच्या हसण्याच्या मोठ्या आवाजाने धरती हलू लागली. महालाचे खांब हलू लागले आणि भिंतींना तडे जाऊ लागले. संपूर्ण आकाशात धूळ, माती, रेती, दगडी उडू लागल्या. चारी बाजूला अंधार दिसू लागला. जमीनदाराच्या घरातील लोक, नोकर चाकर पळत होते. कोणाला कळत नव्हते की काय होत आहे. शेवटी जमीनदाराने आपले डोके बाहेर काढले आणि म्हणाला, बेडूक महाशय, ठीक आहे, तू माझ्या मुलीशी लग्न करू शकतो. बेडकाने हसणे बंद केले. हळूहळू धरतीचे कंपन बंद झाले. सगळं आपल्या जागी स्थिर झाले. जमीनदाराने फक्त घाबरल्यामुळे आपल्या मुलीचा हात बेडकाच्या हाती दिला. जमीनदाराची मोठी मुलगी बेडकासोबत लग्न करण्यास अजिबात तयार नव्हती. तिने दोन दगडाचे तुकडे लपवून घेतले, जे वेळेवर काम येतील. बेडूक रस्ता दाखवण्यासाठी पुढे निघाला. जमीनदारची मोठी मुलगी त्याच्या मागे मागे चालू लागली. ती सगळ्यांना मागे सोडण्याचा प्रयत्न करत होती, जेणेकरून तिचा घोडा बेडकाच्या मागे राहू नये आणि ती पळता पळता त्याला चिरडून टाकेल. पण बेडूक स्वतः इकडून तिकडे करत पळत होता. तो अशा प्रकारे पळत होता की राजकुमारी त्याला चिरडू शकणार नाही. शेवटी ती इतकी नाराज झाली की बेडूक तिच्याजवळ आल्यावर तिने लपवलेला दगड उचलून बेडकाला फेकून मारला आणि ती घराकडे परतली. पुढे जाऊन तिने मागे वळून बघितले, बेडूक जिवंत होता. राजकुमारीने विचार केला की तो दगडाने मारला गेला असेल. ती चकित झाली आणि तिने घोड्याची लगाम धरली. बेडूक म्हणाला, आपल्या नशिबात पती पत्नी होणे नाही. तू तुझ्या घरी परत जा. तुझा खरा आनंद येथेच आहे. तो राजकुमारीला घेऊन महालाकडे निघाला. दोघे महालाजवळ पोचले. त्याने राजकुमारीला तेथे सोडले आणि जमीनदाराकडे जाऊन त्याला म्हणाला, आमच्यात काहीच ताळमेळ नाही म्हणून तिला परत सोडायला आलो आहे. तुम्ही मला तुमची दुसरी मुलगी द्या, जी माझ्याबरोबर जाण्यासाठी तयार असेल. तू किती बेशरम आहेस, जरा तुझी औकात बघ. जमीनदार रागात ओरडला. तू माझ्या मुलीला परत आणले आहे म्हणून मी तुला माझी दुसरी मुलगी कधीच देणार नाही. तुला या प्रकारे माझ्या सर्व मुलींना बघायचे आहे. जमीनदार असे बोलता बोलता अतिशय संतप्त झाला. असं तर तुम्हाला मान्य नाही. बेडूक म्हणाला, ठीक आहे, मग मी ओरडतो. जमीनदाराने विचार केला, जर तो ओरडेल तरी चालेल. तुला वाटेल तेवढे ओरड, तुझ्या धमक्यांना मी घाबरणार नाही.
बेडकाने ओरडायला सुरुवात केली. त्याचा आवाज इतका भयानक होता, जणू वीज कडकडली असेल असे वाटत होते. चारही बाजूला विजांचा कडकडाट ऐकायला येत होता आणि डोंगरांवरून नद्यांमध्ये इतके पाणी येऊ लागले की थोड्याच वेळात नद्यांना पूर आला. हळूहळू सगळी जमीन पाण्याखाली जाऊ लागली आणि पाणी इतके वाढत गेले की ते महालापर्यंत पोहोचले. पाणी वाढतच होते. जमीनदार खिडकीतून बाहेर बघून जोरात ओरडला, बेडूक महाशय, ओरडणे बंद करा. आम्ही सगळे मरून जाऊ. मी तुझ्यासोबत माझ्या दुसऱ्या मुलीचे लग्न करून द्यायला तयार आहे. बेडकाने ओरडणे बंद केले आणि हळूहळू पाणी कमी होऊ लागले. जमीनदाराने नोकरांना आदेश दिला, दोन घोडे तबेल्यातून आणा, एक राजकुमारीसाठी आणि दुसरे तिच्या सामानासाठी. यानंतर त्याने आपल्या दुसऱ्या मुलीला बेडकाबरोबर जाण्यास सांगितले. ती पण जाण्यासाठी तयार नव्हती. तिने पण घोड्यावर चढताना एक मोठा दगड सोबत घेतला. रस्त्यात तिनेही घोड्याच्या पायाखाली बेडकाला चिरडण्याचा प्रयत्न केला आणि एकदा तो मोठा दगड त्याच्यावर फेकून मोठ्या राजकुमारीसारखे घराकडे परतली. तिला पण बेडकाने सांगितले, राजकुमारी, आपल्या नशिबात एकमेकांच्या सोबत राहणे लिहिले नाही. तू घरी परत जा. एवढे बोलून तो तिला घरी सोडण्यासाठी परत निघाला. त्याने त्या मुलीला जमीनदाराला सोपवून तो म्हणाला, आता तुझ्या लहान मुलीचे लग्न माझ्याशी करून दे. यावेळी जमीनदाराचा क्रोध गगनाला भिडला होता. तुझे माझ्या मोठ्या मुलीला परत केले, तुझ्यावर दया करून मी माझ्या मधल्या मुलीशी तुझा विवाह करून दिला. तू तिला पण परत आणले आणि माझ्या छोट्या मुलीशी लग्न करायचं म्हणतोयस. तू फार बदतमीज आहेस, बेशरम आहेस. तुझ्या अशा वागण्याला कोणीच सहन करणार नाही. तू कायद्याच्या विरोधात चालत आहेस. एका छोट्याशा बेडकाने आपल्या इशाऱ्यावर नाचवून खूप त्रास दिला होता. बेडूक हळुवार म्हणाला, मालक, तुम्ही एवढे नाराज का होत आहात? तुमच्या दोन्हीही मुलींची माझ्यासोबत राहण्याची इच्छा नव्हती म्हणून मी त्यांना परत आणले. पण तुमच्या तिसऱ्या मुलीला माझ्यासोबत लग्न करायचे आहे, मग तुम्ही का तयार नाही? जमीनदार क्रोधित होऊन म्हणाला, नाही नाही, कधीच नाही. कोण म्हणते ती तयार आहे? जगात कोणतीच मुलगी एका बेडकाबरोबर लग्न करायला तयार होणार नाही. मी तुला शेवटचे सांगत आहे, आता तू येथून जा. याचा अर्थ तुम्ही तुमच्या मुलीचे माझ्याशी लग्न नाही लावणार. ठीक आहे, तर मी स्वतः करायला सुरुवात करतो, असे बेडूक म्हणाला.
जमीनदार बेडकाच्या बोलण्याने घाबरला होता, पण त्याने रागात उत्तर दिले, तुला करायचं ते कर, तुला करायचं ते तू कर, आता मी तुझ्या धमक्यांना घाबरणार नाही. बेडूक स्वतः करायला लागला. त्याच क्षणी जमीन हलू लागली. असे वाटत होते की धरती एक जहाज आहे आणि ती मोठ्या लाटांच्या मध्ये फसली आहे. डोंगरसुद्धा एवढ्या जोरात हलत होते की त्यांच्यातून दगडे तुटून आकाशात उडू लागले. संपूर्ण आकाश धूळ मातीने भरून गेले आणि सूर्य दिसायला बंद झाला. महाल एवढ्या जोरात हलत होते की वाटत होते महाल आता पडणार. आता हार मानून जमीनदाराला सांगावे लागले की बेडकाशी आपल्या लहान मुलीचे लग्न लावून द्यायला तयार आहे. बेडकाने स्वतः लग्नाची तयारी करणे बंद केले. धरती आपल्या जागेवर स्थिर झाली. जमीनदाराची तिसरी मुलगी आपल्या इतर बहिणींसारखी नव्हती. तिच्या हृदयात दया होती. तिने विचार केला की हा कोणी साधारण बेडूक नाही. ती त्याच्यासोबत जाण्यासाठी तयार झाली. बेडूक तिला घरी घेऊन गेला. जेव्हा बेडकाची आई दारावर त्यांना घेण्यासाठी आली तेव्हा ती आनंदाने गदगद झाली होती. ती विचार करू लागली, माझ्या जाडजूड आणि छोट्या मुलाने किती सुंदर मुलगी आणली आहे. मुलगी मेहनतू होती. रोज आपल्या सासू सासऱ्यांसोबत शेतात कामाला जायची, म्हणून सासू तिला खूप जीव लावायची. मुलगी पण आपल्या सासूचा खूप सन्मान करायची. दोन्ही खूप आनंदात होत्या. त्या गावात प्रत्येक वर्षी रेस असायची. हजारो गावांमधून, मग ते गरीब असो किंवा श्रीमंत, लोक आपापले तंबू घेऊन तेथे यायचे आणि आपल्यासोबत नवीन धान्य आणायचे. देवांची पूजा करण्यासाठी लहान लहान झाडांना आगीत जाळायचे आणि दारू पिता पिता घोडदौड करत असे. येथे जास्त करून तरुण मुलं मुली आपल्या प्रेमी आणि प्रेमिकाला शोधण्यासाठी यायचे. ह्यावेळी बेडकाच्या आईला वाटले बेडकाने पण तेथे यावे, पण तो आपल्या आईला म्हणाला, आई, रस्त्यात खूप डोंगर, नद्या, नाले पार करावे लागतात, तू जा, मी नाही येत. बेडूक घरीच थांबला. घरातील सर्व घरातील सर्व रेस बघण्यासाठी गेले, जे सात दिवसांपर्यंत चालत असे. शेवटच्या तीन दिवस घोडसवारीमध्ये जास्तच वेग यायचा. रोज जिंकणाऱ्याला मोठा सन्मान मिळायचा. लोक त्याला आपल्या घरी जेवणासाठी बोलवायचे.
घोडदौडच्या तिसऱ्या दिवशी शेवटचा पडाव सुरू होणार होता. एक तरुण हिरव्या रंगाचे कपडे घालून हिरव्या रंगाच्या घोड्यावर बसून तेथे आला. तो अगदी धष्टपुष्ट आणि खूप सुंदर होता. त्याच्या कपड्यांवर सुंदर असे जरीचे काम केलेले होते आणि महागड्या रेशमाच्या धाग्यांनी बनले होते. घोड्याच्या आसनावर लाल मोती होते. बंदूकसुद्धा सोन्या चांदीने बनवलेली होती. जेव्हा त्याने शेवटच्या पडावात भाग घेण्याची परवानगी मागितली तेव्हा सगळे त्याला बघण्यासाठी उठून उभे राहिले. घोड्यांची रेस सुरू होताच तो पळण्याऐवजी आरामात चालू लागला. जेव्हा लोक पळू लागले तो घोड्यावरील आसन नीट करत होता, तरी तो त्यांच्या बरोबर होता आणि पळता पळता घोड्याच्या पृष्ठभागावरून उडत तीन कबुतरांची शिकार करत होता. रेस चालू असताना तो घोड्यांमधून सुंदर सोन्याची फुलं काढत होता आणि त्यांना डाव्या बाजूला पळणाऱ्या लोकांकडे फेकत होता. तो घोड्याच्या उजव्या बाजूने चांदीची फुले काढून उजव्या बाजूला फेकायचा. अशा प्रकारे तो पुढे जात होता. पण लोकांना दिसले की त्याचा घोडा सर्वात पुढे पळत आहे. असे वाटत होते की त्याचा असे वाटत होते की त्याचा घोडा मैदानात नाही तर हवेत उडत आहे. त्याला बघण्यासाठी लोक उभे राहू लागले आणि त्या शेवटच्या दिवशी तो विजयी झाला. त्याला बघून सर्व मंत्रमुग्ध झाले. लहान मोठे, म्हातारे, मुली सगळे यालाच बघत होते. लोक आपापसात कुजबूज करू लागले, त्याचे नाव काय आहे आणि तो कुठून आला आहे? काही लोक म्हणाले, त्याने डाव्या बाजूने सोन्याचे फुलं काढले आणि त्यांना डाव्या बाजूला फेकले. परत त्याने उजव्या बाजूने चांदीचे फुलं काढले आणि उजव्या बाजूला फेकले. आजपर्यंत असे कधी बघितले नव्हते. किती सुंदर तरुण आहे. त्याच्या शरीरावरचे कपडे किती छान आहेत. घोडा तर जणू काही देवांचा आहे. पण असा सुंदर आणि धष्टपुष्ट मुलाला त्याच्यासारखी मुलगी कुठे मिळणार? तेथे उपस्थित सर्व मुली त्याच्या आजूबाजूला जमा झाल्या आणि नाच गाणे करू लागल्या. त्याला आपल्या तंबूत यायला सांगू लागल्या. त्याला आपल्या तंबूत नेऊन दारू पाजण्याची इच्छा करत होते. पण जशी संध्याकाळ झाली, कोणाला काहीच न सांगता घोड्यावर बसून त्या गावाकडे तो निघाला, जेथून बेडकाची आई आणि पत्नी आली होती. प्रत्येकजण त्यालाच बघत होता आणि त्याच्या गेल्यानंतर त्याच्या मागील उडणारी धूळ लोक बघत होते. बेडकाची पत्नी विचार करत होती, तो कुठून आला होता आणि कुठे गेला. ती स्वतः त्याच्या सुंदरतेवर आणि धष्टपुष्ट शरीरावर मोहित झाली होती. ती विचार करत होती ती विचार करत होती दिवस मावळताच तो कुठे निघून गेला. कदाचित तो दूर राहत असेल. घरी परतताना इतर स्त्रियांसारखे ती त्या मुलाचा विचार करत होती.
बेडूक दाराजवळ उभा होता. त्यांनी जशी त्या मुलाच्या घोड्याच्या रेसची कहाणी सांगायला सुरुवात केली, तो सर्व पुढे पुढे सांगू लागला. ते ऐकून आश्चर्यचकित झाले की बेडकाला सर्व गोष्टी आधीच कशा माहिती आहेत. त्या सुंदर मुलाविषयी पण त्याला माहीत होते जो आज शेवटची रेस जिंकला होता. पुढच्या वर्षी परत पुढच्या वर्षी परत एक रेस सुरू झाली. बेडकाची आई, पत्नी, वडील सगळेच ते रेस बघण्यासाठी गेले आणि त्या मुलाची आठवण करत विचार करू लागले की आता त्याला त्याचे नाव नक्की विचारू. तो जमीनदाराच्या गावात राहतो का हे विचारल्याशिवाय आज त्याला सोडायचे नाही. या वेळच्या रेसमध्ये पण शेवटचा पडाव सुरू होणार होता आणि तो मुलगा हिरव्या घोड्यावर बसला होता. तो अचानक कुठून आला, जणू आकाशातून उतरला होता. लोक त्याला बघून आश्चर्यचकित झाले. यावेळी पण त्याच्याजवळ ते सोन्या चांदीची बंदूक होती, पण त्याच्या शरीरावर मागच्या वेळेसारखे अधिक सुंदर आणि मुलायम कपडे होते. जेव्हा सगळे पळत होते, त्याने आरामात बसून चहा पिली आणि वेगाने उठला आणि या वर्षीही मागच्या वर्षासारखे त्याने तीन कबूतर आपल्या बंदुकीने पळत पळत मारले. जेव्हा तो लोकांसमोरून जात होता, तो घोड्याच्या डाव्या बाजूने सोन्याचे काही फुलं काढत आणि आपल्या डाव्या बाजूला फेकत होता आणि उजव्या बाजूने चांदीचे फुलं काढून उजव्या बाजूच्या लोकांकडे फेकत होता. त्यानंतर तो खूप वेगाने पुढे पळाला आणि लोकांना असे वाटत होते की तो हिरव्या ढगावर स्वारी करत आहे. त्या हिरव्या मैदानावर एक हिरवा ढग दिसत होता आणि परत यावेळी लोकांनी बघितले तो रेस जिंकला होता. ह्यावेळी पण मुली त्याच्या आजूबाजूला नाच गाणे करत होत्या. त्याला आपल्या तंबूमध्ये घेऊन जाण्यासाठी सांगत होत्या. पण दिवस मावळताच कोणाला न सांगता आपल्या घोड्याला टाच मारून मैदानावरून निघून गेला. जेव्हा बेडकाची पत्नी आणि आई घरी आले आणि त्यांना बघून आश्चर्य वाटले की यावेळी सुद्धा बेडकाला सर्व माहीत आहे. यावेळी मात्र त्याच्या पत्नीच्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागले. तिला शंका वाटू लागली. जर तो घोड्यांची रेस बघायला आला नव्हता तर त्याला तेथील सर्व घटना कशा कळतात? त्याला दिवस मावळताच का परत यावे लागते? का तो आमच्या घराकडे येतो? या जगात खरंच असा घोडेस्वार असेल का? मग बेडकाला त्याच्याविषयी सगळे कसे माहीत?
हेच सगळे विचार तिच्या डोक्यात चालत होते. शेवटी तिने निर्णय घेतला की ती या सगळ्या गोष्टींचा तपास करूनच राहील. या वर्षी परत रेस सुरू झाली. मुलगी तेथे गेली. शेवटच्या दिवशी जेव्हा अंतिम पडाव होता तेव्हा ती आपल्या सासूला म्हणाली, आई, माझे फार डोके दुखत आहे, मला घरी जायचे आहे, कृपया मला एक खच्चर द्या. तिचे सासू सासरे तिची खूप काळजी घ्यायचे. त्यांनी तिला एक खच्चर दिले आणि तिला घरी जाण्याची परवानगी दिली. जसे तिला सासू सासरे दिसणे बंद झाले तसे तिने खच्चर वेगाने घराकडे घेऊन जाण्याचा विचार केला. घरी पोहोचताच तिने सर्वात आधी एक काम केले, जे होते बेडकाला शोधणे. पण बेडूक कुठेच दिसला नाही. तेव्हा तिला एका कोपऱ्यात बेडकाची कात म्हणजेच कातडी पडलेली दिसली, जी तिच्या पतीची होती. तिने ते उचलले. तिने विचार केला की मी किती सौभाग्यशाली आहे, माझा पती किती सुंदर आहे आणि किती छान घोडसवारी करतो. मी नक्कीच त्याच्या योग्य आहे. आज मला किती आनंद होत आहे. ती वारंवार आपले अश्रू अटकवण्याचा प्रयत्न करत होती, पण अश्रू बंद होत नव्हते. ती वारंवार बेडकाची कातडी बघत होती आणि विचार करत होती की तिच्या पतीला एवढी खराब कातडी नाही घातली पाहिजे. तो इतका खराब वेशात का राहतो? तिला त्या कातडीची एवढी घृणा वाटू लागली की तिने ते जाळण्याचा निर्णय घेतला. ती विचार करत होती की जेव्हा बेडूक येईल तो परत हाच घाणेरडा वेश परिधान करेल, म्हणून तिने त्याला जाळून टाकले. जेव्हा तिने कातडी आगीत जाळली तेव्हा सूर्य मावळत होता. त्याच वेळी तो तरुण तेथे आला. आपल्या हिरव्या घोड्यासारखा ढगांसारखा उडत होता. जेव्हा तिला कातडी जाळताना बघितले तेव्हा घाबरल्यामुळे त्याचा रंग पिवळा पडला होता. तो लगेच उतरून आगेपासून वाचवण्याचा प्रयत्न करू लागला, पण खूप उशीर झाला होता. पण तेथे फक्त बेडकाचा एक पाय उरला होता आणि त्याने मोठ्या शांत श्वास घेतला आणि घरासमोर एका मोठ्या दगडावर पडला. मुलगी घाबरून बघत होती आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. तू खूप चांगला मुलगा आहेस, मग बेडूक बनून का राहतोस? मुलीने विचारले. मुलाने उत्तर दिले, तू खूप आतुर झालीस. जे तू केलेस ते खूप लवकर केले. तुला काही दिवस थांबायला हवे होते. आता मी जिवंत नाही राहू शकत आणि लोक पृथ्वीवर खुश नाही राहू शकत. मी काही चुकीचे केले का? मुलीने विचारले.
त्यावर मुलगा म्हणाला, तुझी चूक नाही, ही माझी चूक आहे. मी फार बेजबाबदार झालो होतो, ज्यामुळे घोडस्वारीमध्ये पोचलो. मला लोकांना माझी ताकद दाखवायची होती. आता आपण खुश नाही राहू शकत. मी कोणी सामान्य माणूस नाही, मी पृथ्वी मातेचा मुलगा आहे. जर मी अजून मजबूत असतो तर लोकांची मदत केली असती. मला असं जग हवं आहे जेथे श्रीमंत लोक गरिबांचे रक्त पित नाही आणि जिथे लोक आपल्या हाताखाली काम करणाऱ्यांना दाबून ठेवत नाही. सगळ्यांना मोठ्या शहरात जाण्यासाठी साधन हवे असते आणि सगळे आपल्या मेंढ्या बकऱ्यांचा व्यापार करू शकले असते. मुलगा आपल्या कल्पना बोलून दाखवतो, पण अजून मी एवढा मोठा नाही झालो आणि माझ्या शक्ती मर्यादित आहेत. रात्री मी थंडीत मरून जाईल, बेडकाच्या कातडीशिवाय. दिवस उगताच मी मरून जाईल. हळूहळू मी इतका मोठा झालो असतो की मी लोकांची सेवा करू शकलो असतो. मग माझ्या शरीरात अशी शक्ती आली असती की मी त्या बेडकाच्या कातडीशिवाय राहू शकलो असतो. पण आता हे फार लवकर झाले. तू हे काय केले? आता मी येथे पृथ्वीवर नाही राहू शकत. आज रात्रीच मी पृथ्वी मातेकडे निघून जाईल. तेव्हा मुलीने हे ऐकले. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. ती त्या तरुणाला सावरत म्हणाली, तू नाही मरू शकत. मला विश्वास नाही होत की तू मरून जाशील. नाही, मी तुला मरू देणार नाही. मुलगी व्याकुळ आवाजात आक्रोश करू लागली. तरुणाने तिचा हात पकडला आणि म्हणाला, प्रिये, तू एवढी दुःखी होऊ नको. जर तुला खरंच वाटते की मी जिवंत राहावे तर अजूनही काहीतरी करू शकतेस. त्याने पश्चिमेकडे इशारा केला. पण हे सगळे परमेश्वराच्या इच्छेने आणि त्याच्या परवानगीनेच होऊ शकते. माझा घोडा घे, अजूनही वेळ आहे, कारण माझा घोडा हवेसारखा सुसाट पळतो. तो तुला पश्चिमेला घेऊन जाईल, जेथे लाल लाल ढगांमध्ये खूप मोठा महल आहे. तेथे जाऊन परमेश्वराला विनंती कर. सांग की लोकांच्या कल्याणासाठी ह्या तीन गोष्टी पूर्ण करा. त्यांना सांग, हे सगळे दिवस उजाडण्याआधी करा. बघ, चांगल्या पद्धतीने आठवण करून घे. पहिली गोष्ट, श्रीमंत आणि गरीब एकसारखे असावेत. सरकारी माणूस अथवा जमीनदार सामान्य माणसाला दाबून ठेवणार नाही. तिसरी गोष्ट, आमच्याजवळ मोठ्या शहरांकडे जाण्यासाठी चांगले रस्ते असावेत, जेणेकरून आम्ही तेथे जाऊन व्यापार करू शकू. जर परमेश्वर तुझ्या या गोष्टी मान्य करतात तर आपण सर्व सुखात राहू आणि माझ्यात एवढी शक्ती येईल की मी रात्रीसुद्धा बेडकाच्या कवचाशिवाय राहू शकेल.
ती मुलगी घोड्यावर सवारी करून तेथून निघाली. घोडा तिला घेऊन हवेत उडत होता. हवा तिला स्पर्श करत पश्चिम दिशेकडे जात होती. ढगांच्या मध्ये शेवटी महालाजवळ ते पोहोचले, जो सूर्याप्रमाणे अतिशय तेजस्वी लाल रंगात चमकत होता. ती मध्ये गेली आणि परमेश्वराला आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करू लागली. परमेश्वराने तिचे म्हणणे ऐकले. तिची दुःखी अवस्था बघून तिची प्रार्थना स्वीकार केली. ते म्हणाले, तुझे बोलणे खरे आहे, मी तुझी प्रार्थना ऐकेल, पण तुला हे सर्व घरांमध्ये पोचवावे लागेल. त्यामुळे सगळ्या लोकांना समजेल. त्यामुळे येथील थंडी पळून जाईल आणि तुझ्या पतीला बेडकासारखे आणि तुझा पती आरामात राहू शकेल. मुलगी खुश झाली. तिने परमेश्वराचे आभार मानले आणि घोड्यावर बसून आपल्या घराकडे निघाली. दिवस उजाडण्याआधी ती ही बातमी सर्वीकडे तिला पोहोचवायची होती. पण जेव्हा ती घाटीवर पोहोचली तेव्हा तिचे पिता जमीनदार किल्ल्याच्या दरवाजावर उभे होते. जेव्हा त्याने मुलीला बघितले तेव्हा ते म्हणाले, मुली, तू एवढ्या रात्री येथे का आली आहेस? मुलगी म्हणाली, पिताजी, देवाने मला अद्वितीय वरदान दिले आहे आणि ते मी सगळ्यांना सांगायला जात आहे. तो जोरात ओरडला, तुझे डोके फिरले आहे का? तुला असे वाटते की तुझ्या बहिणीच्या लग्नात हुंडा देऊ नये? तुला तुझ्या बापाच्या इज्जतीची पर्वा नाही. तुला असे वाटत आहे का घरातील सगळे कामं मी स्वतः करावी? आपल्या बकऱ्यांना कोण चारेल? आपली शेती कोण करेल? तुझे डोके ठिकाणावर नाही. मुलीला समजत नव्हते काय करावे. कोंबड्याने दुसऱ्यांदा परत बांग दिली. इकडे तिचे वडील तिला सोडत नव्हते. शेवटी नाराज होऊन तिने घोड्याला जोरदार धक्का मारला. घोड्याने जमीनदाराला दूरपर्यंत फेकले. मुलगी अजून पहिल्याच घरात पोहोचली होती. तेवढ्यात कोंबड्याने तिसऱ्यांदा बांग दिली. आतापर्यंत तिने थोड्याच घरांमध्ये ही गोष्ट सांगितली होती. तिचे थरकं होऊ लागले, धडकन वाढायला लागली. आता तिला एकच वाटत होते की लवकरात लवकर घरी पोचावे. तिने बघितले की तिचे सासरे तिच्या पतीजवळ उभे राहून रडत होते आणि सासू मृतकाच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून परमेश्वराला प्रार्थना करत होती. सगळं संपलं होतं. ती तिच्या पतीच्या मृत शरीरावर पडली आणि आपल्या पित्याला दोष देत जोरजोरात रडू लागली. त्या मुलाच्या मृत शरीराला थोड्या अंतरावरच बुजून देण्यात आले. ती मुलगी रोज संध्याकाळी तेथे जाऊन बसायची आणि जोरजोरात रडायची. शेवटी एक दिवस ती स्वतः दगडात परिवर्तित झाली. आता तिचे रडणे लोकांना ऐकू येणे बंद झाले. आजसुद्धा ती मुलगी दगडाची बनलेली आहे. खूप दुरून बघितल्यावर सुद्धा आपल्याला समजते की ती कोणी मुलगी बसली आहे जिचे केस विखुरलेले आहेत आणि ती परमेश्वराला काहीतरी प्रार्थना करत आहे. आता ती कायम अशीच प्रार्थना करत राहील.
मित्रांनो, व्हिडिओमध्ये काही चूक असेल तर माफी असावी.